हे खूप दुर्दैवी प्रकार काल घडलेला आहे आपल्याकडे अकरा त बारा तारखेला सकाळी लक्ष्मण साधो शिंदे हे पंचमवर्ष वयाची व्यक्ती आहे राहणाऱ्या कुथूडची त्यांची सेंट्रिफिगल नावाची कंपनी आहे खेड शोपरला ते त्यात काम करतात सी ओ पीचे माझे स्टुडंट आहेत तर त्यांना ते मिशिंग झाल्याबद्दल आपल्याकडे त्यांच्या नावद्यांनी तक्रार दिली होती बारा तारखेला ती मिसिंग रजिस्टर आपण नोंद केलेली तत्पूर्वी त्यांना काय बिहारचे पटणामधले काही लोकांनी तुम्हाला काय मशिनरी कोलची वगैरे मशिनरी जी आहे ती तुम्हाला स्वस्तात मिळून देतो असं म्हणून त्यांना काही मेल केले होते ईमेल केले होते काय त्यांचं फोनवर बोलणं पण झालं होतं पूर्वी त्यानुसार यातले जे व्यक्ती आहेत मिसिंग पर्सन शिंदे यांनी फ्लाईटचं तिकीट बुक केलं होतं अकरा तारखेला पटण्या एअरपोर्टसाठी फ्लाईटचं तिकीट बुक केलं त्यांनी फ्लाईटचे डिटेल्स जे आहेत तिकीट त्यांना शेअर केलं होतं समोरच्या व्यक्तींना ते शेअर केल्यानंतर हे अकरा तारखेला त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅव्हल केला फ्लाईटनी जेव्हा ते एअरपोर्टला उतरले एअरपोर्टला उतरल्यानंतर ज्या समोरच्या व्यक्ती होत्या ज्यांनी त्यांना मेल वगैरे होतं त्या व्यक्ती त्यांना तिथं रिसीव करायला आल्या रिसीव करायला आल्यानंतर त्यांच्या गाडीत ते बसले आणि तिथून पुढे ते गेले तिथून त्यानंतर त्यांचा फोन वगैरे काय लागत नव्हता त्यानंतर आपल्याकडे तो मिसिंग रेस्ट झाले मेन तपासामध्ये कोतुपूर स्टेशनला त्यांचं जे लोकेशन आहे ते पटना या ठिकाणी मिळत होतो त्यामुळे आपण तात्काळ एक टीम अधिकारी कर्मचाऱ्यांची टीम पटना या ठिकाणी फ्लाईटनी नातकासहित रवाना केली त्यानंतर बिहार पोलीस पटण्याचे काही पोलीस आणि यांनी संयुक्त त्या ठिकाणी शोध घेतला असता त्या जी मिसिंग पर्सन आहे शिंदे त्यांच्या अकाउंटवरून काही नव्वद हजार रुपये विड्रॉ करून घेतले आणि त्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी जहानाबाद मद डिस्ट्रिक्टमध्ये गोशी पोल्टीच्या हद्दीमध्ये त्यांचा मर्डर झालेला निष्पन्न झालेला तपासामध्ये याच्यामध्ये हा एक ट्रॅपचा प्रकार आहे सायबर रिलेटेड फिशिंगचा सा प्रकार आहे आणि याच्यामध्ये बिझनेस रिलेटेड तुम्हाला त्यांची काही माहिती काढून त्यांना त्या ठिकाणी ट्रॅपमध्ये अडकून त्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलेलं पटण्यामध्ये आणि त्यानंतर त्यांना गाडी बसून त्या ठिकाणी पुढचा त्यांच्याकडनं काही अकाउंट पैसे काढून घेतले विड्रॉ करून घेतले आणि बाकी त्यांचं तर नंतर टॉर्चर करून त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी मर्डर करण्यात आलेला आहे तपासामध्ये याच्यामध्ये एअरपोर्ट फुल स्टेशन पटना या ठिकाणी तो किडनॅपिंग आणि पुढचा मर्डरचा गुन्हा दाखल होत आहे पूर्वी किडनॅपिंगचा गुन्हा दाखल तिकडच आहे मर्डरचं पण गुन्हा तिकडे दाखल होत आहे याच्यामध्ये पटना पोलीससुद्धा याच्यामध्ये त्यांनी संशयित बहु पंधरा तेरा लोकांना त्यांनी आरोपींना अटक केलेला आहे आपली टीम पण त्यांच्या आहे आज संध्याकाळी चार वाजता त्यांचं जे प्रेत आहे ते फ्लाईटने पुण्यामध्ये येत आहे आणि आज त्यांचं या ठिकाणी तर अंत्यविधी होत आहे परंतु खूप दुर्दैवाने अनफॉर्च्युनेट घटना आहे एका व्यावसायिकला ट्रॅपमध्ये सायबर ट्रेड ट्रॅपमध्ये अडकून त्या ठिकाणी त्यांना बोलवून त्यांच्याकडून काही अमाऊंट विड्रॉ करून घेऊन असा प्रकार झालेला आहे